प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारत भूमीच्या पराक्रमाला आमचा माना समुद्र, आमचा माना समुद्र. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक शूरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा थोर वीरांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राण पणास लावले. त्या सर्व शिवसैनिकांमुळेच आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेत आहोत. जवळपास दोनशे वर्षापर्यंत भारतावर राज्य केल्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला भारत देश मुक्त झाला. या आजच्या या शुभ दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधान दिल्लीतील राजधानी लाल किल्ल्यावर देशाचा ध्वज फडकावून भाषण देतात. त्या त्या सामील नेत्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. तर आजच्या या विशेष दिवशी आपण शपथ घेऊया की स्वतः शपथ घेऊया की अद्भुत राष्ट्र निर्माण करू आणि आणि बंधुभाव जपून सर्वांना मदत करू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
आज सजला उत्सव दिन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ओमकार आहे. मी इयत्ता दुसरीत शिकतो. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा आहे. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. आज मी त्या पराक्रमी वीरांची व बलिदानाची आठवण करून देतो. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. सुभाषचंद्र बोस, राजगुरू सुखदेव, महात्मा फुले, भगतसिंग या वीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. मला माझ्या भारत देशावर खूप अभिमान आहे. आज आपण आपल्या भारत देशाला एक आदर्श देश बनवण्याची प्रतिज्ञा करू. जय हिंद, जय भारत. बोला भारत माता की.
माझे नाव मिताक्षी मुकुंदा डगरे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाविषयी दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. भारता शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरुजन वर्ग व विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्सवाचा व अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा थोर पुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. पण भारतात दहशतवाद, गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा समस्या सुद्धा आहेत. आपण सर्वांनी मिळून या समस्यावर मात केला पाहिजे की आपण आपल्या परीने पुन्हा मेहनत घेऊ व आपल्या भारताला जगातील सर्वोत्तम देश बनवू. स्वातंत्र्यवीरांना करूया शतश प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना करूया शतश प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागाचे भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागाचे भारत बनला महान. स्वातंत्र्य दिनाच्या आधी शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.